Zee मराठीवरील Tula japnar aahe या मालिकेत मीराच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री महिमा म्हात्रे ही पाहायला मिळते. परंतु सध्या महिमाच्या चेहऱ्यावर दुखापत झाल्याचं काही एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या दरम्यानच महिमाने एक व्हिडिओ शेअर केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तिने झालेल्या दुखापतीबद्दल सांगितलेले. पहा तर ही व्हिडिओ.
नमस्कार, मी मीरा. आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की तुमच्यापैकीच अनेक जण मला मेसेज, DM किंवा कमेंट्स करून विचारतायत की मीरा, तुझ्या नाकावर काय झालंय? तर मला त्यांना सांगायचं आहे की सिरियल शूट करत असताना, ॲक्शन सिक्वेन्स शूट करत असताना मी पडले आणि मला थोडंसं लागलंय आणि डॉक्टरांनी त्यावर लगेच मेकअप करू नये असा सल्ला दिला आणि त्यांच्याच सल्ल्याने आम्ही आता पट्टी लावून शूट करतोय आणि डोळ्याच्या जवळ असल्यामुळे मला लेन्स लावता येत नाही आहेत आणि म्हणूनच मी माझ्या खऱ्या डोळ्यांनी शूट करते. म्हणून तुम्हाला हा नवीन लुक दिसतोय सिरियलमध्ये. तर thank you so much इतक्या प्रेमासाठी आणि तुमच्या काळजीसाठी. Thank you.